हाय हॅलो, मी आरती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज थर्टी फर्स्ट आहे, सगळ्यांना माहीतच तर आहे. तर चला म्हटलं आमचा पण प्लॅन चालू होता कुठंतरी बाहेर जावं. तर बघू आता कुठं नेतात हे. तर इथं आमची तयारी, ते माझं फायनल लुक कसं वाटतंय. तर आज मी ब्लॅक साडी पहिल्यांदा घातली, तर कसा वाटतोय फायनल लुक मला सांगा. आणि तर चला नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, खूप छान व्हिडिओ होणार आहे. तर चला, तर इथं बघा आम्ही आता निघालो आहे. तर हे दोघं जण पुढे आणि ही दोघं इथं खाली येऊन थांबलेली होती. तर अभि तर सगळ्यात एक नंबर पुढं होता, गाडीवर येऊन बसलेला, कारण की कुठं बाहेर जायचं म्हणून त्याला तो खूप खुश होता. आणि इथं रस्त्याने बघू शकता की एवढी गर्दी होती ना की खूपच. आज थर्टी फर्स्ट असल्यामुळं खूप गर्दी होती रस्त्याने. तरी मी थोडा थोडा शूट घेतलेला आहे रस्त्याला, की कारण की मला गाडीवर शूट घेणं चांगलं वाटत नाही, तरी पण मी थोडासा घेतला होता शूट. तर आणि बघा इथं आम्ही फायनली इथं पोचलेलो आहेत. तर यांनी आणलेलं आहे अभिचे फेवरेट म्हणजे गार्डनला. तर इथं भोसरीचं सगळ्यात मोठं गार्डन आहे. इथं तिकीट का लागते नाही का गार्डनमध्ये जायला. आणि मस्त असं खूप छान आहे. आणि बाहेर जायचं म्हटलं की पहिले गार्डनलाच गेलं पाहिजे ना असं आहे. तर म्हटलं तो खुश आहे, त्यामुळं हे म्हटले की चल गार्डनलाच जाऊया. तर त्यामुळे आम्ही इथं आलो आहे गार्डनला. आणि हा एवढा पळत होता ना, त्याचा हातसुद्धा पकडत नव्हता, खूप पळत होता. असं बाहेर जायचं म्हटलं की खूप पळतो, इकडं तिकडं कुद्या मारतो, इथं चढतो तिथं चढतो. खरंच मुलं किती आगाऊ असतात ना. आणि आमचा अभि तर खूपच आगाऊ आहेत. तर हे म्हटले त्याचा हात पकड, पण तो काय हात पकडतच नव्हता, नुसतं पळत होता, पुढं पुढं पळणार. आणि पहिले शोधत होता खेळणे कुठं असेल, खेळण्याचं कुठं असेल, झोका वगैरे खेळण्याचं कुठं असेल हे शोधत होता फक्त. तर इथं बघा शोधत होता तुम्ही तो नुसता. आणि इथं एक पॉईंट होता फोटो काढायचा, आणि बारक्या पोरांचा फोटो काढण्यानं असं गाड्या होत्या छोट्या छोट्या, आणि तिथं गाडीवर बसून फोटो काढायचा. तर अभि पण हट्ट करू लागला. तर शेवटी त्याला मग आम्ही बसवलं गाडीवर. ती म्हणजे ती का चालवायची नव्हती, फक्त फोटोसाठी. तर मग त्याचा फोटो काढला. बघा किती खुश झाला होता, कसला क्यूट दिसत होता तो. आणि मग त्याने पण फोटो काढला त्याचावाला पण. लगेच देत होते, पाच मिनिटात फोटो काढले की लगेच देत होते ते. आणि मग फायनली आम्ही त्याचा फोटो काढला. आणि बघू बघू शकता इकडं खूप छान होतं. आणि ते फोनमध्ये पण फोटो काढून देत नव्हते असे, ते म्हणू लागले की असं कॅमेऱ्यातच काढा. आणि तीस रुपयाला एक फोटो होता असं दाखवत होते. आणि त्याच्यानंतर आम्ही इथं पुढं आलो तळ्याचं, इथं गार्डन, इतकं मोठं गार्डन आहे तिथे, तळं आहे त्या गार्डनचं, तो खूप सारं लय खूप मोठं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता खूप मोठं आहे. आणि त्यात एवढे मोठे मोठे फिश होते. आणि बघू शकता तुम्ही लय खूप मोठे खूप मोठे होते फिश. इथं बघत होते. त्यानंतर आम्ही थोडासा राऊंड मारला पुन्हा.
पुन्हा म्हटलं अभि की अभि खेळायला लागला की पुन्हा फिरू देणार नाही. तर मग आम्ही एक राऊंड मारला पूर्ण गार्डनला. तर इथं पण का अभि शांतच नव्हता, खूप असा पळत होता. हे हे शूट शूट घेत होते. तर यांना तर एवढी लाज वाटत होती शूट घ्यायला. तर यांनी पहिल्यांदाच व्हिडिओ म्हणजे शूट घेतला आहे माझा, याच्या पहिले कधी घेतलंच नाही. म्हणजे त्यांना म्हटलं की तरी त्यांना खूप लाज वाटते नाही का. तर त्यामुळे यांना बळजबरी हाणून मारून करत होते की शूट घ्या शूट घ्या. तर त्यानंतर इथं फायनली आम्ही आलो खेळण्याच्या ठिकाणी. तर इथं तर अभि एवढा खेळू लागला तर नाव ऐकतच नव्हता, इकडून तिकडं तिकडून इकडं पळत होता. गर्दी पण खूप होती, सगळे बारकी मुलंच, त्यामुळं सगळ्यांचं. आणि सुट्टीचा संडे म्हटलं सुट्टीचा पण दिवस होता, त्यामुळे खूपच गर्दी होती वाढलेली. तरी त्याला बरंच खेळला. तर एकदा गार्डनमध्ये आला की तो अजिबात नाव काढत नाही निघायचा. आपण किती पण म्हटलं ना आपण किती पण म्हटलं ना की चला चला चल चल बस बस आता, पण अजिबात पोरगा तर अजिबात ऐकत नाही. त्यामुळं त्याला खूप खेळू दिलं. आणि हे काय मग त्यात थोडासा व्हिडिओ घेत होते मी, म्हटलं थोडासा व्हिडिओ घ्यावा. तर खूप खेळत होता, खूप भारी वाटलं त्याला पण की असं कुठं गार्डन नेलं की खेळलं की खूप छान वाटत होतं. त्यानंतर इथं मग त्याला चढत होते, म्हटलं की मला वरती चढायचं असं, मी मी इथं त्याला उचलून असं खेळ खेळवत होते. तर त्याला काय हाताने एकट्याला खेळता येत नव्हतं, त्यामुळं मस्त असं खेळत होता तो. त्याला पकडून पकडून चालत होते इथं, पकडून पकडून मग खेळत होता नाही का. आणि इकडून पळ तिकडून पळ, खूपच आमचा अभि तर खूपच आगाव आहे. बघा तुम्ही तर इकडून जा, हे झालं का ते, ते झालं का ते, असं प्रत्येक ठिकाणी खेळला तो. पाच पाच मिनटं दहा दहा मिनटं प्रत्येक ठिकाणी खेळला तो. आणि त्याच्यानंतर इथं बघा गार्डनमध्ये इथं हे काय हे माहितीच नाही, कारण की आम्ही एवढे दिवस आलो पण कधी यात इथं गेलोच नाही आणि यात काय हे माहितीच नाही. तर म्हटलं यांना म्हटलं की चला, तर हे काय नकोच म्हणतात. त्यानंतर आम्ही परत इथं गाडी होती बघा खेळायची, तर अभि बसला, एवढा हट्ट करत होता गाडीवर बसायसाठी. तर एक नुसतं एक चक्कर घ्यायचा फक्त, तर एक चक्कर घ्यायची तीस रुपये. तर बघा लोकं कसे कमावत आहे, नुसते एक चक्कर घ्यायसाठीच इथं तीस रुपये घेतले त्यांनी. <clears throat> तर आपल्याला पण वाटते जाऊ त्या लेकराची हौस होती, त्यामुळे मग खेळू दिलं. तर आणि एवढा खुश झाला ना अभि, कारण की आम्ही स म्हटलं थर्टी फर्स्ट फक्त त्याच्यासाठीच एन्जॉय करायचा, आपलं काय नाही झालं तरी चालेल, पण मुलं खुश असले की आईवडिलांना काय वाटत नाही. त्यामुळं मग त्याच्या पप्पांनी पण म्हटले त्याला पाहिजे तसंच, त्याला तो जसं म्हटला तसंच केलं आहे, मी त्याला खेळू दिलं आहे. आणि इथे एक चक्कर झाला होता पूर्ण, आणि एक चक्कर झाला लगेच मग त्यांनी उतरवलं खाली अभिला, म्हटले की बस आता बस झाले. मग इथं उतरवलं. नंतर मग चला आता भूक लागलेली म्हणून तर पहिले इथं बर्फ गोळा खाल्ला. तर बघू शकता किती खुश होता, कसा बर्फ गोळा खात होता. हा यमी यमी म्हणू लागला. आणि अजून म्हणत होता की अजून काहीतरी खायचं आहे. त्याचे पप्पा म्हणू लागले की काय खायचं तुला, तर म्हणत होता की अजून खायचं मला काहीतरी. तर यम्मी यम्मी म्हणत होता. खरंच ना, आम आमचा अभि खुश असला की आम्हाला काय वाटत नाही, असं वाटतं बाबा लेकराला भेटते. आणि त्यानंतर इथं मंचुरियन मंचुरि मंचुरियनवर डाव मारला होता त्यांनी, बघू शकता इथं तुम्ही. आणि गरम गरम मंचुरियन असले खात होता मस्त. ही घरी मी प्रत्येक वेळा बनवते पण तरी काहीच नाही. तर तर इथं बघा आम्ही फायनली घरी पोचलेलो आहे.
हे खाली गेले की
तर आम्हाला खूप उशीर झालेला होता यायला, त्यामुळे बघा अभि पण थकलेला. अभि तू किती खेळला बेटा?
थकलो. हे बघ माझा फोटो,
तर खूप असं बोर झालेलं आहे.
आपला फोटो बघ.
हां, इथं फोटो दाखवतोय बघा अभि तुम्हाला. तर हां, तर तिथे सेल्फी पॉईंट होतं, तर फोटो काढलाय.
बच्चा.
तर कसं वाटला आजचा व्हिडिओ? नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, असं चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या. तोपर्यंत भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.